सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
कॉंग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यावर एका मुलाखतीत आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज तळा तालुका भाजपातर्फे निषेध नोंदवण्यात आलाय. भाजपच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आलंय.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय.
राहुल गांधीचा
निषेध आहे, राहुल गांधी का निषेध आहे.
आज आम्ही तळा तालुक्याच्या वतीने, भारतीय जनता पक्षाच्या वतीने राहुल गांधींनी जो परदेशात जाऊन आरक्षणाच्या बाबतीत जे वक्तव्य केलं, जे अपरिपक्व वक्तव्य आणि त्यांचं वर्तन आहे, त्याचा निषेध म्हणून भारतीय जनता पक्ष तळा तालुका आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करून त्यांचा निषेध नोंदवत आहोत.